बेरोजगारांकरता एक अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने जाहिरात क्रमांक 124/2025 नुकतीच प्रसिद्ध केलेली आहे आणि त्या अंतर्गत गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 4 जानेवारी 2026ला आयोजित होणार आहे. त्यामध्ये चार पदांकरता ही परीक्षा घेतल्या जाणार आहे. त्यामध्ये पहिलं पद आहे उद्योग निरीक्षक, उद्योग ऊर्जा व कामगार विभागाच्या माध्यमातून उद्योग निरीक्षक या पदांची भरती होणार आहे. त्याची वेतन श्रेणी आहे S13, 35,400 ते 1,12,400 आणि महागाई भत्ता, वाहन भत्ता व इतर भत्ते हे वेगळे असतील. तर नऊ पदांकरता ही परीक्षा आहे उद्योग निरीक्षक या पदाकरता. दुसरा आहे तांत्रिक सहाय्यक वित्त विभाग. तर वित्त विभागाच्या माध्यमातून तांत्रिक सहाय्यक भरायचे आहेत. तर त्याकरता वेतन श्रेणी आहे S10, रुपये 29,200 ते 92,300 आणि चार पदांकरता ही जाहिरात देण्यात येत आहे. त्यानंतर तिसरं पद आहे कर सहाय्यक वित्त विभाग आणि वेतन श्रेणी आहे S8, रुपये 25,500 ते 81,100 आणि पदं आहेत, रिक्त पदं आहेत 73. 73 पदांकरता ही जाहिरात देण्यात आली आहे कर सहाय्यक. चौथं पद आहे लिपिक टंकलेखक, मंत्रालयीन प्रशासकीय विभाग तसेच राज्य शासनाची महाराष्ट्रातील विविध कार्यालयांमध्ये ही पदं भरायची आहेत. तर याकरता वेतन श्रेणी आहे S6, रुपीज 19,900 ते 63,200 आणि पदं आहेत 852. अशी एकूण 938 पदांकरता 4 जानेवारी 2026ला गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित करण्यात आलेली आहे. चार पदं पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो. पहिलं पद आहे उद्योग निरीक्षक, उद्योग ऊर्जा व कामगार विभाग. दुसरं पद आहे तांत्रिक सहाय्यक वित्त विभाग. तिसरं पद आहे कर सहाय्यक वित्त विभाग आणि चौथं पद आहे लिपिक व टंकलेखक, मंत्रालयीन प्रशासकीय विभाग तसेच राज्य शासनाची महाराष्ट्रातील विविध कार्यालय. तर अशा प्रकारच्या विविध पदांकरता ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. याचं सविस्तर विवेचन हे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वेबसाईटवर करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये विविध आरक्षणं दिलेली आहेत आणि शिक्षण जे आहे, शैक्षणिक पात्रता यामध्ये जवळपास सर्वच पदांकरता पदवीधर ही पात्रता आहे, परंतु सर्व बाबी डिटेल्स ह्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वेबसाईटवर देण्यात आलेल्या आहेत. तेव्हा सर्वांनी ही जाहिरात बघावी व लवकरात लवकर अर्ज करावेत. अर्ज करण्याची जी तारीख आहे तर त्याला सुरुवात झालेली आहे 7 ऑक्टोबर 2025पासून आणि अंतिम दिनांक जी आहे ती आहे 27 ऑक्टोबर 2025. या दरम्यान 27 ऑक्टोबर 2025 पूर्वी आपले अर्ज दाखल करावयाचे आहेत. तर सर्व इच्छुक अर्जदारांनी, उमेदवारांनी यात लक्ष घालावे, प्रत्यक्ष जाहिरात बघावी. वेबसाईटवर जाहिरात उपलब्ध आहे व जी काही फी आहे ती फी चलानद्वारे किंवा बँकेद्वारे भरून आपला अर्ज सादर करावा. धन्यवाद.